लोणावळ्यातील आई एकविरा देवीच्या मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्याचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप मावळ मनसेने केला असून सध्या पायऱ्याच्या बाजूचे कटडे उंदीर आणि घुशीने पोखरल्यामुळे पायऱ्या ठिसूळ झाल्या होत्या. कटडेच्या कामाकडे दुर्लक्ष करून पायऱ्या बनवण्याच्या कामाला वेग आला असला तरी या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मनसे सैनिकांनी केला आहे. तीस घमेले क्रश सँडमध्ये फक्त एक पोते सिमेंट वापरल्याने, अतिशय निकृष्ट दर्जाचे कॉन्क्रीट वापरल्याने त्या कामाच्या दर्जाबाबत मनसेने प्रश्न उपस्थित केला आहे. तर कामे सुरू असताना सुपरवायझर उपस्थित ना इंजिनियर, सगळी कामे गवंडी आणि बिगारी यांच्यावर सोपवून अधिकारी व ठेकेदार गायब असल्याचे चित्र दिसून आले.